महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दोन टप्प्यात होण्याची शक्यता. गेल्या काही वर्षांपासून प्रतीक्षेत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दोन हजार सतराच्या प्रभाग रचनेनुसार करण्याचा राज्य सरकारचा मानस आहे. राज्यातील सहाशे सत्त्याऐंशी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गेल्या तीन ते पाच वर्षांपासून ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यामुळे रखडल्या होत्या. त्यामुळे सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांचा कारभार हा प्रशासक पाहत आहेत. सर्वोच्च न्यायालयाने सहा मे रोजी दिलेल्या निकालात प्रलंबित निवडणुका आगामी चार महिन्यात घेण्याबाबत राज्य निवडणूक आयोगाला आदेश दिले आहेत. त्यामुळे पुढील तीन महिन्यात प्रभाग रचना, आरक्षण सोडती पूर्ण करण्याला वेग येऊन निवडणुकांची कार्यवाही पूर्ण करण्यात येणार असल्याचं समजतं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यापूर्वी प्रामुख्याने चार प्रक्रिया पार पाडाव्या लागतील. यामध्ये पहिला टप्पा प्रभाग रचना निश्चितीचा आहे. त्यामध्ये स्थानिक भागातील मतदारसंघांची रचना ठरवली जाईल. दुसरा टप्पा आरक्षण निश्चिती असून यामध्ये विविध प्रवर्गांसाठी उदाहरणार्थ महिला, अनुसूचित जाती जमाती, ओबीसी यांच्या जागा आरक्षित केल्या जातील. तिसरा टप्पा नवीन मतदारांची नोंदणी करून जुन्या याद्यांचे अद्ययावतीकरण केले जाईल आणि शेवटच्या टप्प्यामध्ये निवडणुकीच्या तारखा जाहीर करणे, उमेदवारी अर्ज भरणे, मतदान आणि मतमोजणी यांचा समावेश असेल. सध्या राज्यामध्ये सुमारे एक लाख ई व्ही एम यंत्रांची आवश्यकता असताना राज्य निवडणूक आयोगाकडे केवळ चौसष्ट हजार ई व्ही एम यंत्र उपलब्ध आहेत. त्यामुळे उर्वरित ई व्ही एमसाठी केंद्रीय निवडणूक आयोगाकडे मागणी करण्यात आली आहे. यामुळे ऑक्टोबर नंतर या निवडणुका दोन टप्प्यात होण्याची शक्यता आहे. पहिल्या टप्प्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. त्यानंतरच्या दुसऱ्या टप्प्यात महानगरपालिका आणि नगर परिषदांच्या निवडणुका घेतल्या जाऊ शकतात. शाहू न्यूजसाठी वरिष्ठ कार्यकारी संपादक नवाब शेख, कोल्हापूर.